पुढे खरं तशी दुर्दैवी घटना काल रात्री या ठिकाणी घडली जवळपास सात जण या अपघातामध्ये मृत्यूमुखी पावलेले आहेत जवळपास अडतीस चाळीस चाळीसच्या जवळपास जखमी आहेत काही जखमींना उपचार करून घरी पाठवण्यात आलं काही जखमी बाहेर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहेत पण सात जण या अपघातामध्ये मृत्युमुखी पडले सायनला एक अजून रुग्ण आहे तोही जरा गंभीर आहे देना रहे। ते मी जाऊन त्याच्यावर भेट देणार आहे पण झालेली दुर्घटना अतिशय दुर्दैवी आहे सर्व जे मैत आहेत शासनाच्या वतीने त्यांना मदत जाहीर मुख्यमंत्री मोदयाने आधीच केलेली आहे पाच लाख शासनाच्या वतीने दोन लाख बेस्ट त्या ठिकाणी देणार आहे सात लाख रुपये प्रत्येक मैत्राला आपण त्या ठिकाणी देणार आहोत पण मी पुन्हा सांगेल की अतिशय दुर्दैवी अशी दुःखद अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे िंग सिस्टीमवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे दहा दिवस झाले होते त्यांना जॉईन होऊन हेवी व्हेकलचा अनुभव होता तरी त्याच्याकडे बस देण्यात आली कोण जबाबदार आहे आणि सरकार सिरियस कॉग्निशन निश्चित त्याच्या संदर्भामध्ये गांभीर्याने सरकारने दखल घेतलेली आहे ड्रायव्हर त्याच्या सर्व मेडिकल झाली तो कुठेही नशेमध्ये नव्हता कुठे दारू प्यायला नव्हता पण ट्रेनिंगहून आला आणि त्याच्या हातात बस देण्यात आलेली होती हे खरं आहे इलेक्ट्रिक बस होती ॲटोमॅटिक होती त्यामुळे त्याला मला असं वाटतं की त्याचा जजमेंट आला नाही त्याचं त्याला गेअरची गाडी चालवायची सवय तसं तर म्हणतो आणि म्हणून मला वाटतं ही घटना घडलेली आहे पण निश्चित या बाबतीमध्ये दहा दिवसाचा पी सी त्याला मिळालेला पोलीस कस्टडी मिळालेली आहे त्या संदर्भामध्ये पोलीसही अधिक तपास करत आहेत पण जो कोणी त्याच्यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल भाऊ एक महत्वाचा प्रश्न आहे की ज्या बेस कर्मचाऱ्यांना कामावर घेतलं जातं अधिकृत त्या त्यांना जी ट्रेनिंग दिली जाते तीच ट्रेनिंग या कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा दिली जाते का तेवढाच वेळ द्यायचा असतो का मला वाटतं ट्रेनिंग दिली जात असेल या सुद्धा मला माहित नाही माझा हा विषय नाहीये पण मला तसं निकष आहे स्पष्ट होत आहे कारण त्याचं जॉइनिंग एक डिसेंबर आहे आणि दहा डिसेंबरला तो कसा कसा काही निकष मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सखोल चौकशी करण्याचे आदेश मान्य मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिले आहेत आणि चौकशी सुरू आहे चौकशी अंतीच आपल्याला त्या ठिकाणी निकषावर जात असतो तर त्या संदर्भात आता काही चौकशी करणार की आधीचे अपघात आणि आजचा जो अपघात झालेला आहे त्या संदर्भात निश्चित मी आपल्याला हेच सांगितलं आधी सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये सरकारनं हा विषय अतिशय गांभीर्याने घेतलेला आहे यापूर्वीसुद्धा काय ज्या दुर्घटना घडल्या असतील घटना घडल्या असतील त्या कालची घटना या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये त्या ठिकाणी विशेष चौकशी त्या ठिकाणी होईल आणि चौकशी करून हे अपघात घडणार कसे नाहीत या संदर्भामध्ये निश्चित आम्ही विचार करू सरकारच्या संदर्भामध्ये विचार करे भाऊ मृतांना मदत केलेली आहे पण जे जखमी आहेत किंवा काही अनेक रिक्षांवर जे थेट बस चढलेली आहे आम्हाला काही आता रुग्ण मिळाले की त्यांची रिक्षा गेलेली आहे पण त्यांना एम आर आय साठी बाहेर पाठवण्यात आलं होतं असं प्रकारचं काही मदत करणार आहे का सरकार निश्चित या संदर्भामध्ये आपण नेहमीच बघितलं असेल अपघात झाला की मृत असते त्याला तर आपण मदत करतो पण जखमींनाही मदत करत असतो मुख्यमंत्री मोद्यांशी मी आता संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण तो झाला नाही त्यांना मॅसेज मी टाकलेला आहे की जखमींनाही मदत केली गेली पाहिजे निश्चित संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत हा निर्णय घेण्यात येईल जखमींनाही जे गंभीर जखमी आहेत त्यांनाही मदत करू जे किरकोळ जखमी आहेत त्यांनाही शासनाच्या वतीने मदत करण्यात येईल दहा लाख अशी मागणी केली होती विरोधी पक्षाचे आमदार येऊन गेले होते लाख मला वाटतं सात लाख रुपये आता आपण या ठिकाणी दिलेले आहेत बेस्ट ते दोन लाख रुपये आणि शास्त्राचे होते दोन लाख खरं म्हणजे याचे निकष ठरलेले आहेत तरी त्याच्या बाहेर जाऊन अजून आपण जास्त मदत या ठिकाणी मैताना या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांना केलेली आहे खरं म्हणजे ही मदत म्हणजे तुटपुंधीच आहे कारण जीवाची कुठेही किंमत नसते माणसाच्या पाच आणि सात आणि दहा लाख किती म्हटली तरी ती काही किंमत नाही त्याच्या जीवाची पण एक आधार म्हणून त्याला शासनाकडून मदत केली गेलेली आहे आणि मला असं वाटतं की विरोधकांनी या संदर्भामध्ये राजकारण करू नये पण आपण एक सत्तेमध्ये होतात त्यावेळेला आपण काय केलं काय दिलं हे आपण बघितलं पाहिजे मोठं हॉस्पिटल आहे मात्र नाहीये झाले त्यांना बाहेरून एम आर आय काढण्याचा सल्ला सुविधांचा अभाव मला खरं म्हणजे या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही मी पहिल्यांदा ज्या हॉस्पिटलला या ठिकाणी आलेलो आहे एम आर आय आप आपल्याकडे एम आर आय नाही आहे सी टी स्कॅनची सुविधा उपलब्ध आहे जेवढे पेशंट ॲडमिट झाले जे ज्यांना गरज होती त्या सगळ्यांचं आपण सिटी स्कॅन करून घेतलेलं आहे सगळ्यांचे रिपोर्ट्स नॉर्मल आलेले आहे फक्त एक पेशंट आहे की ज्याला एम आर आयची आवश्यकता होती काही न्युरोलॉजिकल प्रॉब्लेम्स आहेत का ते रूल आउट करायचे होते पण आपण पेशंटच्या सर्व नातेवाईकांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कोणाकडनंही कुठल्याही प्रकारची म्हणजे पैशाची मागणी करण्यात येणार नाही आहे हॉस्पिटल रुग्णालयातर्फे सर्व सोयी सुविधा आम्ही मोफत देत आहोत आणि एम ची गरज असेल तर राजावाडी हॉस्पिटलला आपल्याकडे एमआरआय उपलब्ध आहे पेशंटला घेऊन जाण्याची पूर्ण जबाबदारी ही आमची आहे आणि असे इन्स्ट्रक्शन आम्ही सगळ्या सा नातेवाईकांना दिलेले आहेत एक वेगळा विषय आहे अजित पवार चौकशी म्हणजे भाजपच्या जगात कंट्रोल राहील महत्वाचा विषय कारण महत्वाचे सत्तेचे त्यांची चौकशी बंद होणं असं वाटलं चौकशी सुरूच राहते मला वाटतं काही नियम आहेत त्या नियमाच्या अधीन काही चौकशी सुरू असतील आता आपण काल बघितलं सुप्रीम कोर्टामधून मला वाटतं अजितदारांना त्या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे ज्या काय चौकशा आहे असं होता कामा नाही की बाजू आता सत्तेत आले आमच्याकडे आले म्हणून सगळ्या चौकशा बनल्या असं नाहीच आहे कुठे जे आरोप आमच्यावर होत आहेत मला वाटतं ते सगळे निराधार आहेत अजून सगळ्याच कोणी असेल त्याच्या चौकश्या सुरू आहेत त्या आहेतच मला वाटतं शपथविधी नियमानुसार सगळ्या कारवाया सुरू आहेत शपथविधी होणार आहे शपथविधीची तारीख ठरलेली माझ्याकडे आमचं पडल्यानं एक वर्ष असं राम संस्कृती म्हणतात मार्केटवाडीचा विषय असं चर्चेत असताना अशा प्रकारचं राम संस्कृतींनी वक्तव्य नाही मी काही त्या संदर्भात